नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की लकीला पोलीस पकडून बाहेर येतात. आकाश, वसुंधरा सगळेजण बाहेर खुशी खुशी खुशीने बोलत असतात. तेवढ्यात लकी तिथून जातो. जाताना तो धमकी देत असतो की वसुंधरा, आता तुम्हाला परत एकदा अडकवलेस, मी तुला सोडणार नाही. जयश्रीला ते पटत नसतं. जयश्रीकडे बघून लकी म्हणतो की बघा आई, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, ही बाई कोणालाच सुखाने जगू देत नाही, हिच्या मनासारखंच झालं ना, मला माहीत होतं ही बाई अशीच आहे. जयश्री म्हणते की लकी तू काळजी करू नको, एक दिवस तू नक्की बाहेर येशील. लकी म्हणतो की सगळ्यात आधी मी आलो ना वसुंधरा, तुला सगळ्यात आधी उद्ध्वस्त करून टाकणार. आकाश म्हणतो की लकी शांत बस, जे व्हायचं आहे ते कोर्टात होऊन गेले, प्लीज इन्स्पेक्टर साहेब याला घेऊन जावा. तेव्हा वसुंधरा म्हणते की कसं आहे, खोटं कधीच जिंकत नाही असं म्हणून ती लकीला ओरडत असते. तेव्हा लकी धमकी देत असतो की याचा मी बदला एक दिवस नक्की घेणार. तो जयश्रीच्या मनात अजून वसुंधराविषयी काही बाई भरवत असताना आकाश इन्स्पेक्टरला बोलतो की प्लीज इन्स्पेक्टर याला इथून घेऊन जा म्हणून इन्स्पेक्टर त्याला ओढत ओढत आपल्या गाडीत घेऊन जातात. तेव्हा तो गाडीत बसताना म्हणतो की ये वसुंधरा, तुला सोडणार नाही, मी परत येणार, तुझं आयुष्य उद्ध्वस्त करणार, लक्षात ठेवलं की मी तुला कधीच सोडणार नाही, सुखाने जगू देणार नाही. तो त्याला तसंच आतमध्ये घेऊन जातात. इकडे वसुंधरा, आकाश खूप खुश असतात. जयश्री आधी घरी जाते. सगळेजण निकालाची वाट बघत बसलेले असतात. घरी गेल्या गेल्या भास्कर विचारतो की आई काय झालं, ठीक आहे ना सगळं? तेव्हा जयश्री म्हणते की काय व्हायचंय, त्या बाईने अख्खा कोर्टात बाजी पलटली, जिंकली ती वसुंधरा, निर्दोष सुटका झाली, पण ती सुटली आणि लकीला अटक करून गेली, त्या लकीच्या नावावर खापर सगळं फोडलं. भास्कर म्हणतो की म्हणजे काय झालं आई? जयश्री म्हणते की काही नाही, सगळा ब्लेम त्याच्यावर आला. तेवढ्यात ती म्हणते की मग आकाशदादा कुठे आहे, वसुंधरा कुठे आहे? तेवढ्यात ते दोघं सुद्धा येतात. कोणी त्यांच्याशी काहीच बोलायला इंटरेस्टेड नसते. जसं आकाश आणि वसू घरात येतात, सगळेजण बाहेर जायला निघतात. तेव्हा आकाश म्हणतो की काय करताय तुम्ही हे सगळं, आपण एका घरात राहतो ना, आपण एक एकत्र कुटुंब आहे, आपण एकमेकांवर विश्वास ठेवणारी माणसं आहे, लोकांच्या खुशीत खुशी होणारी माणसं आहे आणि तुम्ही आमच्या खुशीत खुश होणार नाही. तेव्हा माधवराव म्हणतात की झालं, आता परत ते रोजची भांडणं हे ते सगळं चालू होणार. जयश्री म्हणते की आकाश तुला काय करायचं होतं रे, होत होतं तर होऊन द्यायचंच ना. आकाश म्हणतो की आई आता आपण मला एक नवीन संधी द्या, आपण परत एकदा एकत्र कुटुंब राहू शकतो ना. वसुंधरा माफी मागते. वसुंधरा म्हणते की आई बाबा मी अख्ख्या कुटुंबाची माफी मागते, ठीक आहे माझ्याकडून चूक झाली, पण मी तुम्हाला वचन देते की इथून पुढे मी तुमच्यापासून काहीही लपवणार नाही आहे, पण प्लीज मला एक शेवटची संधी द्या. तेव्हा माधवराव म्हणतात की ठीक आहे, संधी तर द्यायलाच हवी, म्हणून ते पहिल्यांदा वसुंधराच्या बाजूने उभे राहतात. जयश्री म्हणते की काय करताय तुम्ही हे, हिला घरात ठेवायचं नाही, आधीच सांगते. आकाश म्हणतो की अगं आई अशी काय करते, एक संधी द्या ना. तेव्हा वसू म्हणते की आई प्लीज, मला माहिती आहे तुमचा माझ्यावर विश्वास बसणार नाही, पण मी हळूहळू ना तुमच्या सगळ्यांचं मन जिंकेन, माहिती आहे मला वेळ लागेल, पण मी सगळ्यांचा नव्याने विश्वास जिंकेन. तेव्हा जयश्री तिच्याकडे रागाने बघत असते. आकाश म्हणतो की आई तुला काय हवंय, आम्हाला एकदा एक्सेप्ट कर ना. जयश्री म्हणते की माझी एक अट आहे. आकाश म्हणतो की तुझे काही अट असेल ना मला मान्य. जयश्री म्हणते की तू या बाईला डिवोर्स दे, कायमचं घरातून हकलून दे, मी तुझ्यासाठी चांगली मुलगी शोधेन, ह्या बाईपेक्षा चांगली मुलगी शोधेन, तू त्याच्याशी सुखाने संसार करशील. आकाश म्हणतो की आई मला या बाईसोबत जी म्हणतीयस ती वसुंधरा, माझं प्रेम आहे ग त्यांच्यावर, मला त्यांच्यासोबत आयुष्य काढायचं आहे आणि तुझ्याच सांगण्यावरून तर मी दुसऱ्या लग्नाला तयार झालो ना, आता मी लग्नाला तयार झालोय तर माझं त्यांच्यावर प्रेम आहे आणि तू आम्हाला एकत्र राहू देणार नाहीयेस. जयश्री म्हणते की नाही, पहिल्यांदा ह्या बाईला घराबाहेर काढ, नाहीतर मी या घराबाहेर जाते, मला आता नाही राहायचं या बाईसोबत, या बाईचा तुमच्या जीवाला धोका आहे, तुला कसं कळत नाही आकाश. आकाश तिला खूप कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असतो पण जयश्री काही केल्या कन्व्हिन्स होत नाही. शेवटी आकाश म्हणतो की आई तुझा निर्णय ठाम आहे, तू या मतावरच आहेस का? जयश्री म्हणते की हो मी या मतावरच ठाम आहे. आकाश म्हणतो की वसुंधरा बॅगा भरायला घ्या, आपण इथे मुलांना घेऊन निघून जातोय. माधवराव उठतात आणि म्हणतात की आकाश काय करतोयस हे, इथून कोणीही कुठेही जाणार नाही, जयश्रीला मी समजावतो. जयश्री आता तू शांत बस, जास्त बोलायचं नाही, मला हे घर तुटलेलं नकोय, कोणीही काही झालं तरी आकाश आणि वसुंधरा हे घर सोडून जाणार नाहीत. तेवढ्यात भास्कर सुद्धा अडवायला येतो की अरे आकाश काय करतोयस तू? आकाश म्हणतो दादा तुला दिसत नाहीये मी किती आईला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतोय, तुला फक्त ह्याच्यासाठी हवंय का? भास्कर म्हणतो की अरे तू गेलास तर बिझनेस तर कसं होईल, तू त्याचा तरी विचार कर ना. तर आकाश म्हणतो की तुम्ही करताय का माझा विचार, आणि फक्त बिझनेससाठी मी या घरात राहू शकत नाही, मला काहीच नकोय, बिझनेस नकोय, काहीच नकोय. हे ऐकल्यानंतर अखिल सुद्धा अडवायला येतो पण तनया जाते आणि म्हणते की अखिल प्लीज शांत बस, अजिबात काही बोलू नकोस आणि ती वसुंधरा कुठेही जाणार नाही. वसुंधरा आकाश जरी गेला तरी त्या बाईला वैतागून आकाश सदा परत घरात येईल, त्यांना अडवायची काहीच गरज नाही, म्हणून अखिल शांत बसतो. भास्कर तिला अडवत असतो. आकाशने उत्तर दिल्यानंतर ते जायलाच लागतात. तेवढ्यात वसुंधरा आकाशचा हात धरते आणि म्हणते की आकाश यावेळेस मी तुमचं काहीही ऐकणार नाही, अहो कुटुंब आहे म्हणून आपण सगळे आहोत आणि सगळ्यात जास्त जेव्हा आपण कुटुंबाच्या जवळ येतो त्यासाठी एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आकाश म्हणतो की तुम्ही काय बोलताय वसुंधरा, तुम्हाला कळतंय का, ही बाई तुम्हाला रोज नको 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 ते बोलेल, अपमान करेल, सारखं तुम्हाला या गोष्टीवरून त्या गोष्टीवरून ओरडत राहील, तुम्हाला हे हवंय का, मी हे बघू शकत नाही. वसुंधरा म्हणते की मी सगळं मान्य करेन, मला सगळं मान्य, अहो पण एका अर्थाने चूक माझीच होती ना, मी लपवलं म्हणून हे सगळं झालं. तेव्हा आकाश म्हणतो की प्लीज वसुंधरा तुम्ही हे सगळं नाही करणार परत, मी तुम्हाला सांगतोय ना, चला. तेव्हा माधवराव म्हणतात की जयश्री तुला आत्ता त्यांना थांबवायचं आहे की नाही? आकाश म्हणतो की मी एका अटीवर या घरात परत थांबायला तयार आहे, जर जे बाबा बोलतात ते ते आईनं बोललं पाहिजे. माधवराव म्हणतात की जयश्री प्लीज त्यांना थांबव, नाहीतर माझ्यासारखा वाईट कुणीच नसेल. म्हणून जयश्री मनात नसताना सुद्धा आकाशला थांब म्हणते. सगळेजण आकाश वसुंधराला एक पुन्हा एकदा शेवटचा चान्स द्यायला लागतात. सगळेजण खूप खुश होतात. काही दिवसानंतर वसुंधरा आपली नर्सरीच्या कामाला परत जॉईन झालेली असते. ती पूर्ण नर्सरी सांभाळत असते. त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी असते म्हणून ती खूप खुश असते. ती फोनवर आपल्या नर्सरीच्या पेमेंटबद्दल आणि काही गोष्टी बोल बोलत असते.
इकडे आकाश ॲनिव्हर्सरीच्या गिफ्टसाठी आपलं छानपैकी गिफ्ट तयार करतो. तो बनीला घेऊन वसुंधराच्या आवडीचं गिफ्ट तयार करतो. आकाश म्हणतो की बनी आवडेल ना रे आईला गिफ्ट? बनी म्हणतो की हो, का नाही आवडणार, माझ्या आवडीचं गिफ्ट आहे आणि मी सांगितलंय ना तुम्हाला. आकाश म्हणतो की हो, अजून आपण काय करूया म्हणून बनी वसुंधराला काय काय गोष्टी आवडतात ते विचारतो, पण आकाशला काहीच येत नाही. तेव्हा बनी म्हणतो की तू सांग मला आईचा आवडता पदार्थ कोणता, आईला काय खायला आवडतं, आपण ते बनवूया. आकाश म्हणतो की काय आवडतं? तेव्हा बनी म्हणतो अरे बाबा पाणीपुरी आवडतं, गेल्या वेळेस तुमचं याच्यावरूनच भांडण झालं होतं ना. आकाश म्हणतो की हो हो आपण पाणीपुरीसुद्धा बनवूया. असं म्हणून ते लग्नाच्या ॲनिव्हर्सरीचं छान सेलिब्रेशन करायचं चाललेलं असतं. इकडे वसुंधरासुद्धा ॲनिव्हर्सरीमध्ये खूप खुश असते. सगळेजण घरातल्या ॲनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनसाठी खुश असताना तनयाला हे बघवत नसतं. विशाखा तनयाला फोन करते. तनया म्हणते की मॉम काय आहे, कशाला फोन केलाय सकाळ सकाळी? विशाखा म्हणते की बच्चा हे काय बोलायची वेळ आहे का, ही कशी बोलतेस तू माझ्याशी? तनया म्हणते की अगं आई मॉम मी काय करू तूच सांग. इथे आकाशदादा आणि वसुंधराच्या सगळे मागे मागे लागलेत. आता तर काय ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचं म्हणून मोठा कार्यक्रम ठेवलाय. विशाखा म्हणते की करू दे ना, त्यांना काय करायचं आहे ते करू दे, पण आपली ही ज्योत आहे ना कशी विझवायची मला चांगलीच माहिती आहे. ते कसं आहे, ज्योत विझत आली आणि त्याला खतपाणी भेटलं की अजून उजळते ना, पण ती बंदसुद्धा होते, विसरू नकोस तनया. तनया म्हणते की अगं मॉम पण मला असं वाटलं होतं की आत्तापर्यंत सगळं घरातलं कंट्रोल माझ्या हातात येईल, पण कशाचं काय, ते सगळं वसुंधराच्या हातात आहे. विशाखा म्हणते की बच्चा तू फक्त मी सांगते तेवढं कर, तू फक्त त्या घरावर बारीक लक्ष ठेव, बाकी हिची ॲनिव्हर्सरी शेवटची ॲनिव्हर्सरी कसं करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तनया म्हणते आर you sure ma'am? तेव्हा विशाखा म्हणते की हो बाळा तू काळजी करू नकोस, मी बघते काय करायचं ते, असं म्हणून ते फोन ठेवतात. आकाश वसुंधराचं प्लॅनिंग चालू असताना इकडे विशाखा नवीन बॉम्ब फोडणार असते. पुढे काय होतं हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.